काही वातावरण आहे राम मंदिराच्या उद्घाटनाचं, हे देशभरामध्ये अतिशय पॉझिटिव्ह आहे आणि लोक आतुरतेने वाट पाहत आहेत. नरेंद्र मोदीजी या देशाचे प्रधानमंत्री, त्यांनी करोडो राम भक्तांचं स्वप्न, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न, तमाम जनतेचं स्वप्न पूर्ण केलं, त्याबद्दल मी त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो.
सर, Milind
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 Deora आज
Deora Deora
Congress
पक्षप्रवेश करत आहेत, काय सांगाल?
पक्षप्रवेश आहे. काँग्रेसमध्ये मोठा खिंडार पडला, milind deora पक्षप्रवेश करत आहेत.
शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश करत आहेत.
हा, आता मी ऐकतोय ते, अद्याप मला माहित नाही, पण तुम्हाला
आज पक्षप्रवेश होतो 2 वाजता.
1:30 वाजता पक्षप्रवेश.
पक्षप्रवेश त्यांचा होत असेल तर मी त्यांचं स्वागत करतो.
सर, आज
सर, संजय राऊत यांनी
सर, संजय राऊत
मोठ्या प्रमाणात पदाधिकारी आणि कार्यकर्ते देखील असणार आहेत.
टीका करताना म्हटलंय पक्षाने बाप काय चोरता.
पदाधिकारी असतील त्यांच्यासोबत आणि कार्यकर्ते जे असतील ते देखील पक्षप्रवेश करणार आहेत.
नाही, आता त्याची मी तुम्हाला त्याची माहिती नंतर सांगतो.
सर, संजय राऊत
सर, आज भाईंची भेट घेतली तुम्ही डीप क्लीन ड्राईव्हच्या दरम्यान, नेमकं काय राजकीय ठरलं?
भाई, हा, डीप क्लीन राजकीय काय, अरे आमचे ते भाई आहेत, शिवसेनेचे नेते आहेत, त्यांना भेटायला काय बंदी आहे?
नाही, बंदी नाहीये
मध्ये त्यांची थोडीशी तब्येत खराब होती आणि मी ती चौकशी करायला आलोय, भेटायला आलोय.
सर, दिल्ली बसेला दोन बापाच्या
सर. हिंदीमध्ये
सर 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 थांबा थांबा, मराठी घेऊ द्या.
जोरावर कोणी पक्ष तोडतं, कोणी बापाचा पक्ष तोडतं तर कोणी काकाचा पक्ष तोडतं. हिंमत असेल तर स्वतःचा पक्ष उभं करा आणि मग समोर निवडणूक उभा असा संजय राऊत यांनी आवाहन दिलं.
हा बाळासाहेबांचा पक्ष आहे, हा बाळासाहेबांचा पक्ष आहे, तोच आम्ही पुढे नेतोय. बाळासाहेबांचे विचार विकणाऱ्यांनी, बाळासाहेबांच्या विचारांना मूठमाती देणाऱ्यांनी, सत्तेच्या खुर्चीसाठी सर्व सोडणाऱ्यांनी हिंदुत्व सोडलं, या महाराष्ट्रातल्या जनतेशी बेईमानी केली, विश्वासघात केला, त्यांना आमच्यावर टीका करण्याचा नैतिक अधिकार नाही. ते घाबरलेले आहेत. या डीप क्लीन ड्राईव्हमुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांना क्लीन स्वीप करून टाकेल जनता, याची त्यांना धास्ती आहे. त्यामुळे त्यांचे आरोप प्रत्यारोप आता जेव्हा त्यांच्या बाजूने निकाल लागतो ती संस्था चांगली असते, जेव्हा त्यांच्या मेरिटवर निकाल लागतो तेव्हा ती संस्था वाईट असते. मग त्याच्यावर आरोप करणं, चुनाव आयोग म्हणणं, चोरो के सरदार म्हणणं, स्पीकरवर आरोप करणं हे लोकशाहीमध्ये घातक आहे आणि याला जनता सडेतोड उत्तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये देईल.
सर,
सर, आपला
सर, 16 जानेवारीला
मोदी आणि शाह हे तुमचे अनावरच बाप आहेत असे राऊत यांनी टीका केलेली आहे. मोदी आणि शाह हे तुमचे अनावरच बाप आहेत असे.
मी आता त्याच्यावर बोलत नाही, त्याच्यावर मला बोलण्याची इच्छाही नाही. त्याच्यावर बोलण्यासाठी आमचे ताई कुठे गेली, हा, आणि नरेश म्हस्के वगैरे बोलतात, त्याच्यावर काय बोलणार.
मागे मागे. सर, नारायण राणे कल्याण दौरा झाला, उद्धव ठाकरेंचा कल्याण दौरा झाला, तुम्हाला
तुमच्यावरही घराणेशाहीचा आरोप केलाय. कल्याण लोकसभा मतदारसंघात श्रीकांत यांना उमेदवारी दिली होती, मोठी चूक झाली म्हणतात उद्धव ठाकरे.
तेव्हा पक्षाची गरज होती, एक तरुण चेहरा, उच्च शिक्षित चेहरा त्यांना हवा होता आणि उलट श्रीकांत शिंदेच्या उमेदवारीमुळे पक्षाला एक त्यावेळेस जागा मिळाली, जागा जिंकली आपण. परंतु या जे काय म्हणतो त्यांना, जे काय राज्यामध्ये जे काही विकासाची कामं सुरू आहेत, ज्या पद्धतीने कामं सुरू आहेत, केंद्राचा सपोर्ट मिळतोय, राज्याचा सपोर्ट मिळतोय, डबल इंजिन सरकार आहे, शिवडी न्हावाशेवाचं उद्घाटन होतंय. आणि मोदीजी कुठे, तुम्ही कुठे? मोदीजींच्या नखाची सर पण यांना येणार आहे का? मोदीजी या देशाला एका नव्या उंचीवर नेत आहेत. तुम्ही घरात बसून राज्य 10 वर्ष मागे टाकलं, ते आम्ही म्हणून तर तुम्हाला पलटवलं आणि म्हणून मागे गेलेलं राज्य आज पुढे जात आहे. बंद पडलेले प्रकल्प आम्ही पुढे नेतोय. मेट्रो असेल, कारशेड असेल, इतर अनेक प्रकल्प जे आहेत, समृद्धी आहे, शिवडी न्हावाशेवा आहे, मिसिंग लिंक आहे, हे सगळे प्रकल्प जे आहेत तुम्ही बंद केले होते आपल्या अहंकारापोटी आणि स्वतःच्या अहंकारापोटी राज्याला मागे नेणं, मागे टाकणं, राज्यातल्या जनतेचं नुकसान करणं हे दुर्दैवी आहे.